नमस्कार. 21 जुलै 2025ची ही सत्य घटना आहे. नांदेडमध्ये दुपारची वेळ होती. एक कॉलेज नुकतंच सुटलं होतं. तिथे एका मित्राचा मैत्रिणीचा एक ग्रुप होता. त्यांनी त्या दिवशी काहीतरी धमाल करायचा विचार केला आणि तिथून ते सरळ तिथल्या जवळ असलेल्या गारवा लॉजिंगवरती पोहोचले. तिथे त्यांनी 3 रूम बुक केल्या होत्या. प्रत्येक रूममध्ये एक मुलगा आणि एक मुलगी अशा प्रकारे तिथे ते गेले होते. तिथे गेल्यावरती त्यांनी विविध प्रकारचे खेळ खेळायला सुरुवात केली. कोणी क्रिकेट, कोणी खो खो, कोणी कबड्डी. तिथे आता 3 मुलं आणि 3 मुली गेल्या होत्या. त्या मुलींपैकी एका मुलीच्या भावाला समजलं की त्याची बहीण त्या लॉजवरती पोहोचली आहे. त्यामुळे तो रागाच्या भरामध्ये 2 मित्रांना घेऊन त्या लॉजवरती पोहोचला आणि त्या रूमचा दरवाजा उघडला आणि समोर भयंकर दृश्य त्याला दिसलं. त्याची बहीण एका दुसऱ्या मुलाबरोबर विचित्र अवस्थेमध्ये होती. तेव्हा नेमकं काय झालं आपण हे सविस्तरपणे बघूया. ही सत्य घटना आहे 21 जुलै 2025ची, नांदेडमधील गारवा लॉजमधली. एका अल्पवयीन भावाने आपल्या बहिणीला त्या खोलीत पाहिलं आणि मग जे घडलं ते ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. बहीण, तिचा भाऊ आणि 3 मित्र यांच्या आयुष्यात एका दुपारी सगळं बदलून गेलं. नेमकं काय घडलं 21 जुलै 2025मध्ये? नांदेडमधील एका कॉलेजची दुपार कॉलेज सुटलं आणि सगळे विद्यार्थी घरी परतत होते. याच कॉलेजमधील 3 मुली त्यांच्या 3 मित्रांसोबत बाहेर पडल्या. या मित्रांचं नाव होतं सताजी मारकड, नितीन सपकाळ आणि शेखर पावडे. या 6 जणांनी ठरवलं की ते तामसा रोडवरील हॉटेल गारवा लॉजवर जाणार आहेत. ते तिथे का गेले असतील ते तुम्हालाही समजलंच असेल. लॉजवर पोहोचल्यावर हे 6 जण एका खोलीत गेले. पण याचवेळी एका मुलीचा अल्पवयीन भाऊ, जो तिच्यापेक्षा काही वर्षांनी लहान होता, कोणीतरी त्याला खबर दिली की त्याची बहीण लॉजवर आहे. ही बातमी ऐकताच त्याच्या डोक्यात रागाचा ज्वालामुखी उधळला. तो आपल्या 2 मित्रांना घेऊन हॉटेल गारवाच्या लॉजमध्ये पोहोचला. लॉजवर पोहोचताच त्याने आपल्या बहिणीला सत्ताजी मारकडसोबत एका खोलीमध्ये बघितलं. त्याच्या डोक्यात रागाचा भडका उडाला. त्याने त्या खोलीत प्रवेश केला आणि बहिणीशी भांडण करायला सुरुवात केली. बहीण घाबरून गेली. तिने भीतीपोटी पहिल्या मजल्यावरून उडी मारली, पण ही उडी तिच्यासाठी धोकादायक ठरली. त्यामध्ये तिचा हात फ्रॅक्चर झाला आणि ती गंभीर जखमी झाली. पण त्यानंतर जे घडलं ते आणखीन भयंकर होतं. त्या भावानी आणि त्याच्या 2 मित्रांनी सताजी मारकडला लॉजच्या बाहेर भोकर फाट्यावर नेलं. तिथं त्यांनी त्याला बेदम मारहाण केली. रागाच्या भरात भावाने सताजीच्या पोटामध्ये आणि सताजी तिथेच पडला. आता त्याची प्रकृती गंभीर झाली. या घटनेने संपूर्ण अर्धापूर तालुका हादरून गेला. जखमी मुलीला तातडीने सरकारी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, तर सताजीला खाजगी रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. पण ही कहाणी इथे संपली नाही. या घटनेने 2 बाजूंनी तक्रारी झाल्या आणि कायदा आपलं काम करू लागला. त्या मुलीने, जिचा भाऊ तिथे आला होता, तिने पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल केली की सताजी मारकड, नितीन सपकाळ आणि शेखर पावडे यांनी तिला तिच्या मैत्रिणींना बळजबरीने लॉजवर नेलं आणि त्यांच्यावरती नको ते कृत्य केलं. या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी तिन्ही मुलांविरुद्ध अत्याचार आणि मारहाणीचे गुन्हे दाखल केले. याशिवाय अत्याचार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. दुसरीकडे सत्ताजीवर हल्ला केल्यामुळे त्या मुलीच्या भावाला आणि त्याच्या 2 मित्रावरती अटक करण्यात आली.
म्हणजे दोन्ही बाजूंनी गुन्हा दाखल करण्यात आला होता. नांदेडचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. पण या घटनेने अनेक प्रश्न निर्माण झाले. नेमकं काय घडलं? मुली स्वतः होऊन लॉजवरती गेल्या होत्या की त्यांना बळजबरीने तिथं नेलं होतं? आणि भावाचा इतका राग की त्यांनी समोरच्याचा जीव संपवण्याचा प्रयत्न केला. सत्य काय आहे हे तपासातून समोर येईलच. ही घटना फक्त एका लॉजपुरती मर्यादित नाही, तर याने संपूर्ण समाजाला विचार करायला भाग पाडला आहे. कॉलेजमधील तरुण तरुणी सुरक्षित भावनिक आवेग आणि हिंसेचा परिणाम या सगळ्यांचा विचार करणं गरजेचं आहे. कॉलेजमध्ये शिकण्याचं वय आहे, करिअर घडवण्याचं वय आहे. हे सोडून आजकालच्या मुलांचं भलतंच कांड सुरू आहेत. त्यामुळे गुन्हेगारी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. आज असं होतं की कॉलेज तर सोडा, शाळेचे विद्यार्थी पण गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड करून नको ते कृत्य करतात. त्याचं कारण आहे मोबाईल. मोबाईल त्यांच्या हातामध्ये आला आणि आजकालची पिढी, आजकालची मुलं बिघडायला लागले आणि त्यामुळेच हे सर्व चुकीचे प्रकार समाजामध्ये घडत आहेत. ही कहाणी आपल्याला काय शिकवते? तर पहिली गोष्ट म्हणजे राग, क्रोध आणि भावनांवर आवर घालणं महत्त्वाचं आहे. कारण रागाच्या भरामध्ये होत्याचं नव्हतं होऊ शकतं. एका क्षणामध्ये सर्व संपू शकतं. जीवनाचा अंत होऊ शकतो. रागाच्या भरात जर त्याचा जीव गेला असता तर त्याचं अख्खं जीवन हे जेलमध्ये गेलं असतं आणि त्याचं कारणीभूत ठरला असता तो त्याचा राग. त्याच्यामुळे हे राग आपल्या कंट्रोलमध्ये राहणं महत्त्वाचं आहे. त्या अल्पवयीन भावानी रागावर नियंत्रण ठेवलं असतं तर कदाचित ही घटना टळली असती. दुसरी गोष्ट म्हणजे तरुण तरुणी आपल्याला सुरक्षिततेचा विचार करणं गरजेचं आहे. त्या मुलींनी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट दिली की त्यांना जबरदस्तीने तिथे नेण्यात आलं, पण खरंच त्यांच्यावरती जबरदस्तीने असं झालं की त्यांच्या मर्जीने त्या तिथे गेल्या? मुली जर त्यांच्या मर्जीने तिथे गेल्या असतील तर त्यांनी पुढचा मागचा काहीही विचार न करता असं केलं आणि शेवटी होत्याचं नव्हतं झालं. त्यांनी स्वप्नात असा विचार केला नसेल की ते मजा करायला तिथे जात आहेत आणि त्यांना हे सगळं पोलीस स्टेशन वगैरे बघावं लागेल. आजकालच्या तरुण तरुणींनी बाहेर जाण्यापूर्वी किंवा कुठलीही गोष्ट करण्यापूर्वी त्या कृतीचा काय परिणाम होईल हे समजून ते करावं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिंसा कधीच उत्तर नसते. हिंसेने फक्त वेदना, जखम आणि कायदेशीर गुंतागुंत निर्माण होते. नांदेडमधील ही घटना आपल्याला एकच गोष्ट सांगते की संवाद, संयम आणि समजूतदारपणा यामुळे आपण अशा दुर्घटना टाळू शकतो. जर तुम्हाला कधी असं वाटलं की तुम्ही रागात काही चुकीचं पाऊल उचलत आहात तर थांबा, श्वास घ्या आणि विचार करा. एक क्षणाचा संयम तुमचं आणि इतराचं आयुष्य वाचवू शकतो. नांदेडमधील ही घटना आपल्याला कायम लक्षात राहील. ती आपल्याला शिकवते की प्रेम, विश्वास आणि संवाद यामुळे आपण हिंसेपासून दूर राहू शकतो. चला आपण मिळून एक चांगला समाज आणि सुरक्षित समाज घडवूया. जे समाजामध्ये आज घडत आहे त्यामुळे प्रत्येकाने सजग आणि जागरूक राहणं ही काळाची गरज बनली आहे. त्यामुळे सजग राहा आणि सतर्क राहा, कारण गुन्हेगारीचं जग कधीही झोपत नाही. पुन्हा भेटूया पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.